जी एन सीकडे होतं त्यांनी तिथून त्याला कंत्राट दिलं. तर त्याच्या रस्त्यानं जो रस्ता आहे अतिशय भयंकर खराब रस्ता, कसा काय ओला होणार आहे? त्यांना दोनदा सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही आज करतो, उद्या करतो, अद्यापही नाही. आज शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याशिवाय दुसरी वेळ नाही.
तुम्ही निवेदन देऊन टाकायचं आणि
माझा निवेदनाचं.
बोला बा.
जय महाराष्ट्र. मी फाल्गुन गोकार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष. आज आम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत कलेक्टरांना विनंती अर्ज पाठवला आहे, निवेदन दिलेलं आहे. जो शिंदोला ते मुंगोली रस्ता आहे, आपण सर्वांना माहिती आहे की त्या रस्त्यासाठी मी वारंवार यांना निवेदन दिलेले आहे, आंदोलनं केलेले आहेत, तरी पण मुजर डब्ल्यू सी एल अजूनही त्याच्यावर काही एक कारवाई करत नाही. म्हणून आज मी साहेबांना निवेदनामध्ये दिलं आहे की येत्या हा तेरा तारीख, आजची तेरा तारीख, पंधरा तारखेला स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मी तिथे रस्ता रोको आंदोलन करेन. हे रस्ता रोको आंदोलन याच्यासाठी आहे की गेल्या सहा महिन्यापासून त्या रस्त्याचं कंत्राट झालेलं आहे, तो कंत्राटदार आहे अजूनही येऊन पाहिलेला नाही आहे, त्या रस्त्यावर काही एक केलेलं नाही आहे. डब्ल्यू सी एलनं तिथले रस्ते ब- बुजवण्याकरिता त्याच्यावर चुरी टाकलेली आहे, शेल कोळसा टाकला. शेल कोळसा टाकल्यामुळं आज तो ट्रॅफिक चालू चालू अवजड त्याचे जे वाहतूक चालू चालू त्याचा धूळ निर्माण झाली, ते धूळ आज कास्तकारांच्या शेतामध्ये जात आहे. आणि शेतातील पीक आज आपल्या सर्वांना माहिती आहे की छोटं छोटं पीक आहे आणि आज त्या पिकावर जर का धूळ गेली तर कास्तकारांना काय उत्पन्न होईल आणि काय ते शेतीतलं माल आपल्या हातात येईल. म्हणून आजपर्यंत मी बारा तारखेला बारा सात दोन हजार चोवीसला डब्ल्यू सी एललाही पत्र दिलं होतं. त्यांना सांगितलं होतं की रस्त्यातले गड्डे बुजवून मुरुम गिट्टी त्यांनी बुजवायला सुरुवात केली आणि त्याच्यावर ओला जोपर्यंत रस्ता ओला राहणार नाही तोपर्यंत यांची एकही वाहतूक चालणार नाही असं त्यांना मी निवेदन दिलं. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मी येत्या चार दिवसामध्ये करेल, परंतु आम्हाला थातूर मातूर एक दोन टँकर पाठवून त्यांनी तो वेळ मारून घेतली. परंतु आज अशी कंडिशन आहे की तिथल्या प्रत्येक कास्तकारांना आत्महत्या करायची वेळ आलेली आहे ह्या डब्ल्यू सी एलमुळं आणि ह्या प्रशासनामुळं. म्हणून आज मी निवेदन बारा तारीख, आज सॉरी तेरा तारीख आज निवेदन दिलं. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला संपूर्ण गावकरी तसेच कास्तकार संपूर्ण त्या रस्त्यावर बसेल, चक्का जाम करेल, रस्ता जाम करेल. त्याच्यामध्ये जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. जय महाराष्ट्र.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.